अजित पवार असतील, मुख्यमंत्री फडणवीस असतील, यांच्या देखील सभा झाल्या होत्या. मोठी प्रतिष्ठेची ही निवडणूक झाली होती. अगदी गेवराईचं पार्सल गेवराईला पाठवा अशा देखील घोषणा झाल्या होत्या.
हे बघा, हे काय असे चिल्लर लोक जे काय आहेत निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या वल्गना करत असतात, ते त्यांनी केल्या, परंतु त्या लोकांना बीडकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना या निवडणुकीच्या निकालातनं उत्तर हे दिलेलं आहे. आपण म्हणजे बीड आणि आपण म्हणजे नगरपालिका अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये हे लोक होते, मोठ्या मोठ्या गप्पा त्या ठिकाणी मारत होते, त्यांना बीडकरांनी उत्तर दिलंय. आणि अजितदादांनी प्रतिष्ठेची निवडणूक ही केलेली नव्हती, मी आपल्या माहितीस तो सांगतो. अजितदादांनी इथले कार्यकर्ते जे वेळेवर वाऱ्यावर सोडून पक्षाबरोबर विचारधारेबरोबर दगाफटका करून ऐन वेळेस जे काय आहे पक्षाला सोडून इथले कार्यकर्त्याचं मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होतो, मोठं केडर आहे, मोठं आमची संघटना खूप मोठी आहे, एक व्यक्ती समोरचा पळून गेला तर मागचे लोक तिथल्या तिथं आहेत, जागेवर आहे, संघटना जागेवर आहे आणि ते आम्ही या ठिकाणी या निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे.
राजे, आपण जर